तर मी आलेली आहे काबरामध्ये, तर तिथेच मला साड्या आवडतात म्हणून. यारा. हा? ही आता आपण फिश टाकून घेऊ, त्याच्यात सोडून घेऊ फिश. अशी छोटे माशांची फिश करी तुम्ही करू शकता घरी, कारण काही ना कसं छोटे मासे म्हणून आणत नाही घरी, तर याला काहीच काटे नसतात. किती छान दिसतात. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. घरातलं माझं सगळं आवरलेलं आहे आणि आज खिचडीच टाकली होती आणि केस विंचरायची बाकी आहे. तर आज माझ्या बहिणीच्या लग्नासाठी साडी घेण्यासाठी जायचं आहे, तर बघते कुठे जाते. तर थोड्या वेळाने रेडी होईल आणि मग निघू थोड्या वेळाने. तर घरातलं सगळंच आवरलेलं आहे. की आता झोपली, तिची वाट बघते आणि त्याच्यानंतर मग ती उठली ना मग आवरलं की जाणार आम्ही. बघू आता कशी साडी घेणार, सिल्कमध्येच घेणार आहे. तर असं तर चला, जेव्हा निघेल तेव्हा मी तुमच्याशी बोलते. तर इथे मी रेडी झालेली बघू शकता. तर मी चाललेली आहे माझ्या बहिणीच्या लग्नासाठी साडी घ्यायला. तर तेच आता बघते कोणती साडी घेते. मी तर 2-3 असे पिक्चर काढून ठेवलेले फोटोज पिंटरेस्टवरून वगैरे, आणि कशी घेते बघते. तर तेच आता कुठे जाते ते नंतर तुम्हाला सांगतेच, कोणत्या शॉपमध्ये जाते साडी घ्यायला. आणि आवडली तर ठीक, दोन एक ठिकाणी बघेल मी. तर आत्ता इतक्यात रेडी झाली आणि आत्ता वाजले आहेत 6:30, बघू शकता. आणि बाहेर तरी उजेड आहे खूप, आता सनसेट होईलच लवकर. तर कियारा आणि विहान खाली गेलेले आहे आणि आता निघतो आम्ही. चला तर आता सनसेट होईलच. विहानला तर कधीच नाही आवडत आमच्या सोबत यायला ना. विहान तुला नाही आवडत ना, घरीच आवडतं ना? पण आजी नाही म्हणून, मग आजी नाही म्हणून ना तुला नेतोय.
आजी नाही.
नाही तर त्याला खूप कंटाळा येतो गावामध्ये, तो घरीच थांबतो नेहमी, तो मागे नाही लागत. पण आमची कियारा नुसती मागे लागते. तर कियारा इकडे, कियाराचा असं लुक आहे मस्त, जीन्स टॉप छान घातलेला आहे तिने, हो ना. चला, कारण आई तर नाही, आई असलं का मग टेन्शन नसतं आम्हाला.
आता लावून घ्या, लावून पण घे.
तर आम्ही निघतोय आणि गाडी नेत नाहीये कारण याच्यावर छान वाटतं आम्हाला, माझं थंड थंड गार.
तर मी आलेली आहे काबरामध्ये. तर तिथेच मला साड्या आवडतात म्हणून मग इथेच घेते. बघू तिथं चला.
मम्मी, मी दुसऱ्यांदा येतो इकडे.
तू कोणासोबत आला होता?
तुझ्यासोबत.
हा हा, माझ्यासोबत.
तुझ्यासोबतच चालू होतो मी. अरे त्याचा.
बघू शकता तिकडे पण किती छान आहे. बघू शकता मस्त ड्रेसेस आहे. ड्रेसेस पण छान भेटतात.
अरे
मस्त आहे. प्यारा
इथे
का ही का प्यारा.
कुठे?
मला डिझाईनच नाही आवडत. तर इथे मला ही साडी घालून बघताय, ऑरेंज कलर आहे. तर म्हटलं ही तरी घालून बघावी कशी दिसते काय दिसते. तर मी उभेला विचारलं कशी दिसते, तर त्यांना नाही आवडली ही साडी. तर बघू शकता ह्या पद्धतीने घालून देत आहे मला साडी. आणि मी एक दोनच ट्राय केल्या आणि त्याच्यापैकी मी एक सिलेक्ट करणार. तर आधी ही ऑरेंज घालून बघितली आहे आणि जी मला घ्यायची आहे तर ती मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण ती लग्नालाच तुम्हाला बघायला भेटेल. आता दाखवलं तर सरप्राईज राहणार नाही, त्याच्यामुळे मग ती दाखवणार नाही जी घेणार आहे ती. पण मग ह्या पण साड्या मी ट्राय केल्या, ह्या पण मस्त दिसत होत्या मला, पण वैभवला काही आवडली नाही, तर त्याच्यामुळे मग मी अजून एक दोन ट्राय करते. आणि आधी तर मला काहीच आवडल्या नाही साड्या. तर माझी साडी घेऊन झालेली आहे मस्त काबरामधून, ब्लाऊज पीस. तर इथे बुधवारच्या बाजारात आलेलो आहे आणि ते फिश मार्केट आहे. इकडून आहे यात.
तुझे 170 ही बोली मैं, उतना ही रहेगा इसके लिए.
आहे का?
ह्या नाही का त्या काय नाही का ते नाही, ती छोटी छोटी वाघ.
इकडं तर झिंगे आहे काय?
छोटे छोटे तेवढे एवढे.
हॅलो.
40ला पावशेर बोला.
20, 20, 20, 20. तर मी प्रॉमिस केलं होतं मम्मीला का मी नाही घेणार काही. एक तर मला काही पाहिजे नाही.
तर आता घरी आलो आम्ही आणि तेच एका ज्वेलरी शॉपमध्ये पण गेलो होतो त्याच्यावर हार बघण्यासाठी, पण मग एवढं काही दाखवलं नाही मला. म्हटलं पुढचा ब्लॉगमध्येच करू आपण ते घेऊ आणि तुम्हाला पण दाखवू, कारण मला दाखवायला काही जमलं नाही. तर माझी साडी घेऊन झालेली आहे, मस्त छान घेतलेली आहे. आता मी ती सांगू शकत नाही कशी, पण त्याचा ब्लाऊज तुम्हाला दाखवू शकते की कशी घेतलेली आहे, कलर कसा आहे. ब्लाऊज तर डिफरंट आहे, साडी एकदम डिफरंट आहे. त्याचं ब्लाऊज तुम्हाला दाखवते. तर त्याचं ब्लाऊज आहे असं बघू शकता असं. तर ह्या पद्धतीचं ब्लाऊज आहे आणि त्याचे काठ बघू शकता असे. तुम्हाला इकडे दाखवते म्हणजे इथे कळवतील. त्याचं काठ बघू शकता असे लाईटमध्ये असे दिसतील, अशी आहे. आणि असे त्याचं पूर्ण खूप मोठं ब्लाऊज आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे बघू शकता. तर ह्या पद्धतीचं आहे. आता ती साडी कशी ती तुम्हाला डायरेक्ट लग्नालाच बघायला भेटेल, पण त्याचा ब्लाऊज तुम्हाला दाखवलं कसं आहे. आता कसं शिवणार ते पण ते तेव्हाच कळेल तुम्हाला. तर अजून डिझाईन मी बघितले, काढलेले आहे 3-4 डिझाईन, बघते आता कोणतं त्याच्यावर छान दिसेल. तर ह्या पद्धतीचं असं ब्लाऊज दिसेल असं, समजा असं काठ बघू शकता असं. तर अशी साडी घेऊन झालेली लग्नाची, गुड्डीच्या लग्नासाठी. तर आता तेच इथे आम्ही फिश मार्केटमध्ये गेलो होतो, फिश आणले. तर हे तिलापिया फिश आहे ना ते आणलेले आहे, तर ते फ्राय करण्यासाठी. आणि दुसरे फिश आणले आहे भाजी. मग आज नुसतं फिश भात आणि फ्राय फिश असं करणार आहे. आता हे ठेवून देते आणि मग स्वयंपाक करावा लागेल, भात वगैरे टाकून. तर बघू शकता असं ब्लाऊज पीस.
तर साडी तिथेच ठेवलेली आहे पिको फॉल करण्यासाठी आणि ती 3 दिवसांनी भेटेल, 3-4 दिवसांनी. तर असं आता स्वयंपाक करून घेते आणि आवरून घेते. तर इथे स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि स्वयंपाक करून घेते पटापट, कारण दुपारी तुम्ही बघितलं असेल किचन पूर्ण मी क्लीन केलं सगळं. तर मग दमून गेली आणि त्यानंतर मग थोडासा आराम केला आणि आता मग स्वयंपाक करते. तर स्वयंपाक काय कर, तर इथे भात टाकलेला आहे, इथे दूध तापतंय आणि आता भाजी करून घेते सिंपल. तर चला आता पटापट करून घेते. तर आज मस्त वेगळ्या पद्धतीची फिश करी करणार आहे मी. तर हे जे मिशीवाले मासे भेटतात ना नेहमी, तुम्हाला दाखवते, चोपडा मासे म्हणता याला, चोपडा काहीतरी छोटे. तर हे काहींना कसं माहिती नसते रेसिपी कशी करायची, म्हणून कोणी घेतच नाही. याच्यात सिंगल काटा असतो, दुसरे काटेच नसतं, म्हणून मी हे आणते, म्हणजे आम्ही आणतो. तर याच्यात काटे नसतं बारीक, विहान कियारासाठी खूप छान असतात, म्हणजे लहान मुलांसाठी. तर हे आहेत नदीचे मासे आहेत. तर मी ना तेल पाणी त्याच्यामध्ये, तर मी काय करते असे फ्राय करून घेते. तर बघू शकते एवढे फ्राय केलेले आहे. तर जस्ट काहीच टाकायचं नाही, जशी धुवून साफ केली ना तसेच डायरेक्ट असे फ्रायला टाकायचे. तर आता फ्रायला टाकून देते मी आधी, लांब घ्यायचं पण असं. तर कमी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे सगळे मासे आणि नंतर मग फोडणी द्यायची. तर मी आता हे सगळे टाकून घेते, तर एवढेच उरलेले आहे. असं उरतं तेल बाजूलाच ठेवता येतं. आता मस्त फ्राय होऊ देते. तर ह्या पद्धतीने फ्राय पूर्ण करून घ्यायचे आहे. आता हे पूर्ण फ्राय झाले ना तर इथे मी कांदा पण कापून ठेवलेला आहे, लसूण कुटून ठेवलेला आहे आणि मग नंतर तुम्हाला दाखवते कशी करते मी छोट्या माशांची फिश करी. आणि इथे ना फ्रायसाठी मासे पण आहे, तर हे मॅरिनेट करून ठेवलेले आहे आणि इथे भात टाकलेला आहे. तर तुम्हाला ह्या छोट्या माशांची फिश करीची रेसिपी दाखवते. आता हे तळून घेतले, यात काहीच मीठ नाही, मसाला नाही, काहीच नाही आहे, तर नुसते जस्ट तळून घेतलेले आहे. तर चला आता जेव्हा हे तळून झालं ना तेव्हा दाखवते तुम्हाला.
तर इथे मस्त फ्राय होत आहे आणि हे पण खूप छान फ्राय झालेले तुम्हाला दाखवते, बघू शकता तुम्ही. अशी सुद्धा मीठ मिरची लावून लिंबू पिळून अशी सुद्धा खाऊ शकता. तर याची मस्त फिश करी बनवणार आहे छानपैकी. तर आता हे फ्राय झालं ना, ह्याच पॅनमध्ये फिश करी बनवणार. तर आता हे फिश ना काढून घेऊ आपण. तर बघू शकता एवढे तळून झालेले मासे. तर आता फिश करी करून घेऊ. बाकीचं तुम्ही तयार केलेली आहे कांदा आणि लसूण. आता ओवा कुटून घेते एक साईडला आणि मग दाखवते तुम्हाला. चला, तर इथे कढई ठेवलेली आहे आणि त्यात तेल टाकलेलं आहे 3 चमच. आता मी ना ओवा कुटून घेते. तर ओवा का टाकतात की त्याच्याने ना पोट दुखत नाही किंवा मग माशासारखा असं वास येत नाही, म्हणून ओवा टाकायचा. तर इथे मी आता ओवा कुटून घेते. तेल पण इथे गरम झालेलं आहे. तर त्याच्यात आधी ना कांदा टाकून घ्यायचा आहे. तर फिश करी बनवायला मी कढईच घेतली. आणि इथे ओवा ना मस्त कुटून घ्यायचा आहे, मस्त छान कुटलेला आहे. तर आता याच्यामध्ये ना लसूण टाकायचा कुटलेला, भरपूर सारा लसूण.
मम्मी
काय काय बर. तर इथे कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे छानपैकी. तर बघू शकता मस्त कांदा इथे फ्राय होतोय. थोडा फुल करून देते गॅस आणि मस्त लालसर करायचा आहे. आणि इथे मी मसाला घेतलेला आहे, एक फिश करी घेतलेला आहे थोडासा. बाकी मग आपली काश्मीरी लाल मिरची, धना पावडर, जिरा पावडर असं टाकणार आहे. तर कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता इथे मसाले काढून घेऊ. मसाल्यामध्ये तर आता इथे कांदा मस्त फ्राय होतोय, तो आता मसाले काढून घेते, म्हणजे तुम्हाला पण कळेल मसाले कोणकोणते घेणार. तर फिश करी मसाला आहे, थोडासाच आहे, तर तो एवढा पूर्ण घेते मी. त्याच्यानंतर धना पावडर 1 चम्मच, जिरा पावडर अर्धा चम्मच, हळद अर्धा चम्मच, थोडंसं घेते अजून, लाल तिखट 1 चम्मच आणि आपली काश्मीरी मिरची थोडी घेणार कलरसाठी, कारण ही काही तिखट नसते म्हणून. आणि लाल तिखट अजून थोडीशी घेते. हां, तर बघू शकता एवढे मसाले घेतलेले आहे. तर आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊ सगळे आणि कमी गॅस करून देऊ. बघा असं आपलं मसाल्यांचा आता 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. तर आता मी इथे पाणी टाकते याच्यात, जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं आणि थोडं बॉईल करून घ्यायचं. आता एवढं पाणी टाकते आणि त्यात मीठ टाकणार, चवीनुसार मीठ. तर इथे मस्त बॉईल थोडंसं सुटली उकळी, बघू शकता. आता उकळी फुटली ना तर लगेच आपल्याला त्याच्यात ऍड करायचे आहे फिश. तर तुम्हाला दाखवते. हा, आणि ओवा राहिला, ओवा टाकायचा इथं. आता उकळी फुटलेली आहे, आता आपण फिश ऍड करू त्याच्यात. आपली ग्रेव्ही झालेली बघू शकता. आणि तरी पण खूप आलेली आहे, कारण तरी ती आपल्या लाल काश्मीरी मिरचीचीच आलेली आहे. तर आता आपण फिश टाकून घेऊ, त्याच्यात सोडून घेऊ फिश. तुम्ही अजून पाणी कमी जास्त ऍड करू शकता. वा, बघू शकता इथे. तर अशी बघू शकता आपली ग्रेव्ही फिश करी एकदम मस्त रेडी होते, शिजवायची पण गरज नाही याला जास्त. बघू शकता या पद्धतीची आपल्याला हे छोटे मासे करता येतात. तर आता हे ना कियारासाठी ठेवलेले आहे मी फिश, त्याला मीठ लावून देईल आणि तिला खायला देईल. आणि हे आपली करी बघू शकता. आता थोडीशी 2 मिनिट बॉईल होऊ देते, मग झाली तयार.
तर इथे फिश करी झाली, तुम्ही बघितले असेल, मस्त एकदम छान झालेली आहे, बघू शकता. अशी अशी छोट्या माशांची फिश करी तुम्ही करू शकता घरी, कारण काही ना कसं छोटे मासे म्हणून आणत नाही घरी. तर याला काहीच काटे नसतात, चोपडा मासा म्हणतात याला वाटतं. तर धरणामध्ये किंवा नदीमध्ये मिळतात अशी. आणि एकदम कमी रस्सा धरलेला आहे, बघू शकता. तर इथे फिश करी पण झालेली आहे आणि ती फिश पण तळलेले आहेत वैभवने. तर मस्त बघू शकता अशी किती छान दिसत आहे. कशी वाटली त्यांना नक्की सांगा, बघू शकता. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि तेच व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, मी केलेली छोट्या माशांची फिश करी आवडली असेल, चोपडा माशांची जी कशी आणत नाही जास्त लोक, तर त्यांना माहिती नसतं छोटे मासे कसे करावे, तर ह्या पद्धतीने केली ना तर खूप छान लागतं आणि त्यात एकच काटा असतो. तर आणि ही तळलेली पण मासे तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.